नविन सिडको हनुमान चौक इथं सालाबादाप्रमाणे हनुमान चौक मित्रमंडळ आयोजित भव्य साई भंडाऱ्याचं आयोजन भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस प्रवीण मोरे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी असंख्य साई भक्तांनी सहकुटुंबासह उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी श्री साईबाबा, श्री शंकरबाबा तसंच स्वामी समर्थ यांचा साक्षात जिवंत देखावा या ठिकाणी भाविकांच्या दर्शनासाठी साकारण्यात आला. तसंच प्रवीण पाटील प्रस्तुत संतांचं चरित्र सुमधुर भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सवारे राम जी के लीला है न्यारी न्यारी, राम जी के निकले सवारे, राम जी की लीला है न्यारी न्यारी. अरे दोन्ही हात सवारे, राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी के निकले सवारे, लीला है न्यारी न्यारी.
यावेळी प्रमुख उपस्थिती नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेवक प्रवीण तिदमे, माजी नगरसेविका कल्पनाताई चुंबळे, छायाताई देवांग, भाजप नेते महेश हिरे, भाजप मंडल एकचे अध्यक्ष रवी पाटील, सरचिटणीस प्राध्यापक राजपूत सर, राजेंद्र जडे, कैलास चुंबळे, प्रवीण सोनवणे, यशवंत नेरकर, किरण शिंदे, दिलीप देवांग, पिंटू काळे, हेमंत देशमुख, युवा मोर्चा अध्यक्ष अमित चव्हाण, अभय गवळी, रोहन कानकाटे, बाळासाहेब गीते आदींनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक प्रवीण मोरे तसंच वैशालीताई मोरे यांनी आलेल्या मान्यवरांचं शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. आलेल्या सर्व भाविकांचं तसंच मान्यवरांचे प्रवीण मोरे तसंच वैशालीताई मोरे यांनी आभार व्यक्त केले.
जय जय साई समर्थ, जय जय साई समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, महाराज स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामीची पालखी निघाली, योगी राजमाऊली, माझी प्रेमाची सावली.
कार्यक्रम घेतलेला आहे. खूप गर्दी दिसत आहे आणि दरवर्षी पण अशीच गर्दी असते. त्यांनी असेच उपक्रम कायम राबवत राहावे तेवढीच मी मनापासून त्याला विनंती करते. आणि बावीस तारखेला जो आपला अयोध्येला कार्यक्रम झाला तसाच आपल्या सिडकोमध्ये आज होतोय. मला खूप आनंद होतोय. मी त्याला शुभेच्छा देते, एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद.
यांच्या माध्यमातून आपल्या परिसरात साई भंडाराचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेल्या नगरसेविका चुंबळेताई, नगरसेविका छायाताई देवांग, त्याचबरोबर आमचे मंडळाचे अध्यक्ष रवीजी पाटील, राजपूत सर, उपस्थित असलेले अभय गळवी, प्रवीण सोनवणे, अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. सर्व सन्माननीय दिलीपजी देवांग, सर्व सन् प्रमोदजी गडे, किरण शिंदे, सर्व उपस्थित सन्माननीय या परिसरातील माझ्या बंधू आणि भगिनींनो, जानेवारी महिन्यात आपण बघतो की अनेक भाविक हे शिर्डीला पायी जाऊन हजारो किलोमीटर पायी जातात आणि त्याचबरोबर विविध ठिकाणी साई भंडाऱ्याचं आयोजन हे केलं जातं. खरं तर आपल्याकडे खूप मोठी श्रद्धा साईबाबांवर आहे आणि असं म्हटलं जातं, ज्याचे लागतील शिर्डीस पाय त्याचं सर्व दुःख असेल किंवा त्याच्या चिंता असतील या मिटतील असं स्वतः साईबाबांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे दरवर्षी प्रवीणजी मोरे यांच्या माध्यमातून या साई भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. आपण आता इथे बघितलं की साक्षात साईबाबा, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ आणि शंकरजी महाराज यांचं इथे रूप त्यांनी केलेलं आहे. आणि ज्यावेळेला त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले, मला असं वाटलं साक्षात इथे त्यांचा अवतार इथे आलेला आहे की काय, कारण हुबेहूब त्यांची ती भूमिका आणि इथलं प्रसन्न असं वातावरण, त्यामुळे अतिशय सुंदर असं आयोजन प्रवीण मोरे यांनी केलं. त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते. आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की आत्ताच आपण बघितलं असेल आदरणीय नरेंद्रजी मोदी.
प्रमाणे आमचे भाजपचे ज्येष्ठ, आमच्यासाठी ज्येष्ठच असतील, कारण अनेक वर्षांपासून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप चांगलं असं काम केलेलं आहे आणि आपल्या हनुमान चौकातील रहिवासी श्री प्रवीणजी मोरे यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भव्य असं साई भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी सर्वच परिसरातील मान्यवर, सर्व राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सर्व परिसरातील बंधू भगिनी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान बालगोपाल हे खूप चांगल्या प्रकारे आनंद या साई भंडाऱ्याचा घेत आहेत, कारण लाईव्ह असा सजीव देखावा या ठिकाणी सादर होत आहे. दरवर्षीप्रमाणे शंकर महाराज असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, त्याचबरोबर साईनाथ महाराज असतील, यांचे सजीव असे देखावे या ठिकाणी सादर केले जात आहेत आणि सुंदर असा गाण्यांचा, साई गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तर सर्वच साई भक्तांनी याचा भरभरून असा आनंद घ्यावा आणि सर्व परिसरातील नागरिकांना या निमित्ताने साईनाथ महाराजांची कृपादृष्टी त्यांच्या सर्वांवर राहावी अशी मी साईचरणी आज विनंती करते. आणि प्रवीणजी मोरे, त्याचबरोबर मोरे परिवाराला देखील साईनाथ महाराजांचा आशीर्वाद हा कायम लाभावा अशी मी त्यांच्या चरणी.
मुझे वो ही जानता है जो खुद को समझता है, कुर्बान करे भी दौलत वो भी सवाल।
Kiran Aher, news today, Nashik.